गजर माऊलीचा गजर.
देवाची द्वारी उभा क्षण भरी, तेने मुक्तीचारी साधिल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. असोनी संसारी जिव्हा वेगू करी, असोनी संसारी जिव्हा वेगू करी, वेदशास्त्र उभारी बाह्य सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासाची खुना, द्वारकेचा राणा पांडवा घरी विठ्ठल. महायोग पीठे तटे भीमरथ्या, वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रे. समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे.
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन,
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन,
हरी पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन,
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन.
हरी दुसरे चरण संताची दुसरे चरण संताची
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास तुका. जय जय श्री राधा रमण, जय जय नवल किशोर.
जय गोपी चित चोर प्रभू, जय जय माखन चोर. भक्ती भक्त भगवंत गुरु चतुर नाम मपुएक, इनके पद बंधन कीजे नासे विघ्न अनेक. जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्येंचे अधिकरण, तेची वंदू श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कारोनी आता विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
देवाची द्वारी उभा क्षण भरी, तेने मुक्तीचारी साधिल्या. पहा बाबा, मी तुम्हाला सांगते, ज्यांना बसता येत नाही ते वरती बसा, ज्यांना बसता येते ते खाली या. आणि तुम्हीही मुलं तुम्ही खाली या. मला नाव माहिती आहे, नाव घ्यायला लावू नका. प्रस्तुत प्राप्तस्थळी प्राप्तवेळी कीर्तनरूपी सेवेसाठी निवडलेला अभंग की ज्यांनी या समाजासाठी हाल सोसून ग्रंथ लिहिले असे असणारे ज्ञानियांचे रान ज्ञानियांचे ज्ञानी, योग्यांची माऊली, साधकांचे मायबाप. आणि पहा, असा अभंग आहे तुम्हा सर्वांच्या परिचयाचा आहे. असं कोण आहे की ज्याचा हा अभंग पाठ नाही? कोणी आहे का? नाही. माझ्या माऊलींच्या पहिल्याच हरिपाठामधील पहिलाच क्रमांकाचा अभंग आपण आज कीर्तनरूपी सेवेसाठी निवडला. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
कीर्तनाला सुरुवात करण्या अगोदर अल्पसा परिहार द्यायचा तो म्हणजे असा की अखिल कोटी सत्यदिश भगवान परमात्मा की ज्याच्या सत्तेने अखिल विश्व चालतं, त्याच्या सत्तेशिवाय अगदी झाडाचं पान देखील हलत नाही. तुझी या सत्तेने वेदासी बोलाने, सूर्यासी चालणे तुझ्या बळे, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी, वर्म हे जाणून शरण आलो. असा असणारा सत्यदिश भगवान परमात्मा, त्या भगवान परमात्म्याच्या कृपा आशीर्वादानं साधू संतांच्या पदस्पर्शानं पावन पुनीत झालेली आपली ही मायभूमी. पहा, या भूमीमध्ये भगवान बाबांनी यावं. आषाढीची वारी झाली की पहिलं कीर्तन आपल्या गावामध्ये करावं आणि त्या भगवान बाबांनी कीर्तन करावं. त्या पदस्पर्शाने पावन पुनीत झालेल्या भूमीमध्ये मला कीर्तन करायला मिळ मिळतंय हे मी माझ्या परमभाग्य समजते. पहा, आता दरवर्षीप्रमाणे आपला सप्ताह चालू आहे. या सप्ताहामध्ये अगदी हे तिसरं वर्ष आहे की माझं कीर्तन आहे, पण तुम्ही कीर्तन ऐकायला कंटाळता का? झोपल्या का काय?
झोपल्या? मला सांगा, मला माहिती आहे तुम्ही जेवले नाही, जेवायचे. कंटाळता का? पहा, कंटाळत नाही, तुम्ही किर्तन ऐकता. पहा, मला या ठिकाणी जे साथ करणारे आहेत ते कदम महाराज आणि अगदी माझ्यावर मोठ्या भावाप्रमाणे प्रेम करणारे, मी जर काही मागितलं तर मला ताबडतोब देणारे ओम भैया हे या ठिकाणी आहेत. या ठिकाणी माझा भाऊ गायनाची साथ करणारे चिचुंडीवरून आलेले आपले जराड महाराज, या ठिकाणी उपस्थित लक्ष्मण महाराज, बरोबर ना, ईश्वर महाराज, आणि या ठिकाणी उपस्थित सुरेश महाराज आणि कैलास महाराज, आणि आपल्याच गावातील मंडळी आहेत काही सोकेवाडीवरून आलेली, ते या ठिकाणी आहेत. आणि माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवणारे काका, तुमच्या मनापासून धन्यवाद बरं का. तुमचीच पोरगी आहे, आवाज नीट पोहोचवा बरं का, धन्यवाद बरं का. आणि पहा, कीर्तनाला सुरुवात करते, पण अगोदर तुम्हा सर्वांच्या चरणी नतमस्तक होते का तर पहा, अगदी कुठेही गेलं तरी कीर्तनकार असतात, परंतु मी ऐकलंय माझ्या मैत्रिणीकडून की कितीही कीर्तनकार असले तरी गावात कीर्तन ठेवत नाहीत, ठेवलं तर एकदा ठेवतात. पण मी मनापासून धन्यवाद करते तुमचे की तुम्ही मला दरवर्षी कीर्तनाची संधी देता. बाहेरच्या लोकांकडे पाहिलं तर त्यांना गाव मागे खेचतं, पण माझ्या गावाकडे पाहिलं तर ते मला वरती नेतात. असे माझे गावकरी आहेत. पहा, मी जरी आळंदीवरून आले ना, मला विचारणार, बाई तुझा अभ्यास किती झालाय, तुझ्याकडे हा ग्रंथ आहे का, मी देऊ का, अगदी जीव लावतात, आई वडिलांसारखं जपतात असे माझे गावातली मंडळी. आणि पहा, या ठिकाणी जे पारायणाचं व्यासपीठ चालवतात, सकाळी काकडा भजनही करतात, असे असणारे बीबीताई, त्यांचेही मनापासून धन्यवाद मानते. आणि माझा आवाज तुम्हाला नंतर सुद्धा ऐकायला भेटेल असे असणारे गजर माऊलीचा हे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचेही दादाचे धन्यवाद मानते आणि कीर्तनाला सुरुवात करते. विठ्ठल विठ्ठल.
विठाला विठाला विठाला.
पहा, कीर्तनाला सुरुवात करायची आहे, करायची का नाही? जाऊ का घरी? इथंच आहे, माहिती आहे ना? हा, मग नीट ऐकायचं. घड्याळाचे बार काटे एका जागेवर तोंड आल्यावानी करू नका. वरच्या साईडला किती वाजतात सगळे काटे एका जागेवर आल्यावर? बारा वाजतात ना? मग तुमच्या चेहऱ्यावर बारा वाजले पाहिजेत का गुलाबावानी फुलला पाहिजे? फुलला पाहिजे की नाही? त्याच्यामुळं नीट हसायचं. मी काही दुसऱ्याची नाही, जास्त पण हसू नका बरं का, नाही तर माणसं म्हणते येड लागलं काय. साधा हसा, सरळ हसा. आणि पुरुष मंडळी टाळी वाजायला लावली का टाळी वाजवायची, कीर्तनात बसले तर टाळी वाजवायची बरं का. परत म्हणतात मी पोरगी काय येडी झाली का टाळ्या वाजायला लावती. पण आपण जर कीर्तनामध्ये आलो, टाळी वाजवली, मुखानं देवाचं नाम घेतलं तर आपली पुण्याची गणना देवाला सुद्धा करता येत नाही. मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. असो, आपण कीर्तनाला सुरुवात करू. विठ्ठल.
गजर माऊलीचा गजर.